नमस्कार मित्रांनो, Cast Master ultimate fishing पुन्हा एकदा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज आपण चाललोय नाईट फिशिंगसाठी आणि व्हिडिओची लेंथ थोडी मोठी आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओमध्ये खूप सारे मित्रांबरोबर झालेली धमाल मस्ती आणि जोक जे झालेत ते तुम्हाला बघायला मिळणार आहेत. अजिबात एडिट केलेलं नाही आहे व्हिडिओ, त्यामुळे शेवटपर्यंत बघा आणि आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा पुढे चाललाय बच्चन, हा बघा, तुम्हाला दिसेल की नाही माहित नाही, पण आम्ही चाललोय नाईटला फिशिंगला. आता
पूरा जंगल का एरिया है.
आज tandav करेंगे ऐसा सोच के जा रहे हैं, देखते हैं अभी क्या होता है.
पहले चिकन करेंगे.
फुल जंगल एरिया. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता वाजलेत मला वाटतं 7:30-8, आम्हाला यायला उशीर झाला खूप. ॲक्च्युली आमचं पोचायचं टायमिंग होतं एक संध्याकाळी 5-5:30पर्यंत इकडे पोचायचं, व्यवस्थित चुला वगैरे करायचं, जेवण बनवायचं आणि जेवायचं आणि मग fishing करायची. म्हणजे fishing जेवण असं दोन्ही करायचं होतं, पण सगळं काही कामावरून वगैरे येताना उशीर झाला सगळ्यांना, त्याच्यामुळे ते मॅनेज झालं नाही. पण ठरलेला प्लॅन आम्ही कॅन्सल नाही केलाय. <laughs> उशिरा तर उशिरा. आणि स्पॉट टोटली नवीन आहे आमच्यासाठी, आम्ही गेलेलो नाही तिकडे, असं नाईटला तर अजिबात नाही गेलोय. ह्या रस्ता माहिती आहे कारण आम्ही इकडे खाली स्पिनिंगसाठी आलोय, पण जिकडे आज जाणार आहे, टार्गेट केलाय तो स्पॉट, तिकडे मात्र कधीच गेलेलो नाही. तर तिकडे जाऊन बसणार आहे आम्ही, रात्रभर fishing करायची आहे. बघूया काय कॅचेस होतात. व्हिडिओवर शेवटपर्यंत तुमचं लक्ष असू द्या. <laughs> नमुना बघितलास ना मगाशी, माझा पण विचारी म्हणतो तांडव माझा डेंजर एकदम. मजबूत शिकार व्हायला पाहिजे एवढीच इच्छा आहे, काहीतरी चांगला गेम होईल अशी आशा आहे. बघूया, नवीन स्पॉट एक्सप्लोअर करायचं आपल्याला. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. तेच पडेल काय ते राहील याच्यामध्ये नाही, हे उंच होते रे बच्चे, इथंच नाही होणार, खाली करायला लागेल. खाली खड्डा भेटला पाहिजे असा, तर ती फाटी व्यवस्थित राहतील. कळलं काय? इथे होईल, इथे करू.
हा आपलं चिकन, हा आपला राईस आणि चिकन बनवण्यासाठी हा टोप.
टोप एकच आहे, कुठे दुसरा बॅगेत आहे.
दोन आणले. बॅगेत.
दाखव इकडं आता हा दाखव काय बघू.
जस्ट चालू केलं.
ओके, मग एक मोडताना पण घे.
खडपातलं चिकन खायचं तर फक्त uzzo टीम सोबत यायचं.
एकदम भारी वाक्य बोललास रे.
इथं दत्ता दादानी केलाय जुगाड. रमेदावरचा फोकस काढ भावा, तो जरा दिसत नाही.
आता दिसतोय काय? चष्मा चमकेल फक्त माझा, मी नाही दिसणार.
आता दिसत नाही, नाही चष्मा नाही चमकत आहे. लूर बॉक्सचा बॉक्स काढलेला आहे आणि पन्हळ बनवलेली आहे.
काय नाही केलं त्याला विशेष. हे बघा, हे उघडले आणि याचे पन्हळ केले असं, आणि ते बरोबर त्या गॅपला असं लावलंय, बरोबर सेट केलंय. आता गॅपमध्ये लावायचं म्हणजे काय मोठं काम नाही, मला चांगलंच माहिती आहे.
आणि सगळ्यांना जमतं पण बरोबर.
हां, प्रत्येकाला जमतं हे काम. हे बघा, पाहिजे तसं लांबपर्यंत. आणि हे बासमती तांदूळ घेतोय. कुठे आहे ते पण सांग आपण. खडपात, खडपाचं नाव नको सांगू,
खडपाचं नाव नाही सांगायचं, नाही तर उद्या कावळे गोळा होतील परत.
<laughs> ते सिक्रेट आहे.
खडपाचं नाव इंगलाई भैरी जवळ आहे.
<laughs>
उगाच एवढं लांबचं सांगू नको,
जवळचा सांग रे, जवळ आहोत तिथं सांगायचं.
लोकांना ओळखेल हा हरण्याचा खडप आहे तो लगेच.
हो,
आम्ही नाही सांगणार आम्ही हरण्यात आलो.
आम्ही हरण्यात आले का सांगू?
इथे आपली चूल पेटलेली आहे,
बोलतो हा भरपूर होणार आहे बाकी सगळे. हा तुम्ही बिंदास,
विस्तो पेटलेला आहे. इथं गणपती जेवायला बसलाय.
इंगळाई भैरी जवळ आलोय, कोणाला सांगू नका.
हे सगळ्यांचे सेटअप. पहिलं जेवणाचं बघतायत, नंतर पुढे फिशिंगचं बघू.
नाही तर लपडा होईल. तिथून उठ.
इथं आता भात ठेवलेला आहे. आपले रोमेश अण्णा दिसतायत का तुम्हाला? हे बघा रोमेश अण्णा.
बारीक बारीक पाहिजे होते, पेटले हे काढून ठेवलेत नंतरसाठी.
ते 1 वाजेपर्यंत
दादा काय आहे ते?
चालू. हे चिकन आपण आणलं होतं ना, ते मस्तपैकी इकडे धुवून घेतलंय, साफ करून घेतलं पातेल्यामध्ये.
करा 12 वाजेपर्यंत ना. हा थांबा, तुम्हाला इथनं पुढे गेल्यानंतर व्हिडिओ कॉल करतो.
हां,
तिथं नेटवर्क येईल चांगलं.
आता त्याला थोडं आपलं राईस होतोय, चुला तर एकच आहे आपण केलेला, तोपर्यंत त्याला हळद तिखट मीठ जरा लावून ठेवूया, आलं लसूण पेस्ट, जेणेकरून टेस्ट जबरदस्त येईल.
जागे असेल ना 12 वाजेपर्यंत? टेस्ट कहा है, टेस्ट कहा है, टेस्ट यहाँ है.
टेस्ट है अभी, टेस्ट आहे की खडप में है, खडप में ही है, खडप में.
कापतो मधनं.
कुठे गेलं रे ते? सुरी कुठे आपली?
तुम्ही काय पाहिजे कागदात, त्या कागदात सुरे उचलून ठेवायला पाहिजे. मस्त धार आहे सुरीला.
अजून दोन असतील बरोबर उमेश.
आहे त्याच्यात
हे आहे आलं लसूण पेस्ट. कंटिन्यू मोठ्या करू नकोस व्हिडिओ,
लोक फक्त बघ.
पण टाकूया, जास्त नाही, थोडीच. सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. हळद आणि आलं लसूणची पेस्ट लावली आपण ह्याला. तो पतला हा uzzo सिक्रेट मसाला, हा uzzo टीम बरोबर आल्यानंतरच भेटतो.
हा आमचा उजोच आहे सिक्रेट मसाला, विनोदाने ठेचून बनवला नाही.
गोव्यातून आलाय स्पेशल गोव्याचा uzzo मसाला.
विनू मसाले, विनू मसाले.
मसाला पाहिजे असेल
हिंदू मसाले म्हणतो. व्हिडिओ चालू आहे ना, तुम्ही येला, तू मेला. मी अजिबात एडिट करणार नाही, मी असंच टाकणार. विनूने ऐकवायला पाहिजे विनूला. विनू बघ रे, हा तू रोम्या रोम्या करतो ना, बघ रोम्या तुला काय बोलतो मागून.
आधी
इन्नू मसाले म्हणतो. इन्नू मसाले लावलेला आहे. आत्ताच वास असा जबरदस्त येतं की शिजवायची गरज नाही, असंच खाऊ आम्ही.
व्हेरी टेस्टी विनू मसाले.
ह्याच्या पुढची प्रोसेस काय?
पुढची प्रोसेस काय नाही, डायरेक्ट पातेल्यात टाकायचं आहे. 5 मिनिटं फक्त ते राईस उतरून ठेवायचं आहे
व्हिडिओ बंद करा.
म्हणजे मॅरिनेशन आपलं कम्प्लीट आहे.
की झालं. ओके. हा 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 थोड्या वेळात मस्तपैकी सगळं शिजवलं ना, जबरदस्त काम होईल. आणि नंतर आपण करूया fishing. जेवता जेवता रॉड टाकून ठेवायचा आणि मस्त fishing करायची.
आम्ही इथंच नेटवर्क आहे. इथे बघू शकताय भात बासमती.
दाखव उजडकीवरती राईस कुठे दिसतोय. थोडंसं चिकट होणार बहुतेक, ते पाणी ओतून काढायला लागतं ह्याचं.
पाणी जरासं तिरकं करून काढायला लागेल आपल्याला.
नाही नाही, ओतून काढायला लागतं ह्याचं पाणी. हा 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 हा.
जबरदस्त वास येतोय बासमती चावल.
बासमती चावल झालं, शिजलंय सगळं.
शिजलंय का रम्या?
आपला राईस तर झालेला आहे, आता बघूया चिकन आपल्याला शिजवायचं आहे.
आहे ना, झाला ना फक्त ठेवायला.
इथे मास्टर शेफ डायरेक्ट लक्षद्वीपवरून आणलेला आहे
नसला तरी मी आहे टुर्नामेंटला.
हो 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 हो.
रम्या बोलतो मी असणार आहे टुर्नामेंटला.
आणि मोठं काम
हा कटिंग
कटिंगचं, माना कापायचे कामं चालू
रम्या ते हे दे मास्क.
काय संपर्क क्षेत्राच्या बाहेर असेल मला वाटतं, गँग घेऊन बसला असेल.
आहे. मंडळाची नवीन प्लेट आहे.
हब हब हब.
ती टोप ती पाहिजे होती ना रे मंडळाची रम्या. ती कोणाकडे आहेत मंडळाची टोप आपल्या?
<laughs>
अरे कोणाकडे हसतोयस काय?
नरेश मालवणकरांकडे जमा आहेत ती
काय मंडळाची टोप?
मंडळाची टोप, मंडळाची गाडी.
मंडळाची आहेत.
<laughs>
कुठली गाडी आहे?
गाडीचं नाव काय शुभम त्या?
क्विड क्विड ना
स्वीट. शुभमला बरोबर माहित, फायनान्स करतो ना.
फायनान्स यानेच केला नव्हता वाटतं.
आणि काय
अनु कांचिवडे ना आली.
नानू आमच्याकडे आज भात कापत होते
कोणाला सांगू नका कोलतर लावा मी. ते लागतो मासा,
आणि इथे भेटतात मोठे मोठे गोबरे.
ते गोबरे.
या हे आपण टाकलं तेल.
मागच्या वेळी रोमे विसरून आलेला.
हो, मागच्या वेळेस आम्ही
तर आता डबल टाका <laughs> मागच्या वेळेस आपण
<laughs> तेल तापलेलं आहे आणि हा आपला रोम्याने मस्तपैकी बारीक चिरलेला कांदा आहे.
एक साईडने रोम्या आग लावतोय.
आग लावायला मागा सांगायला नको.
रोम्या आग लावण्यात एक नंबरच आहे तसा पण.
तो बघ काय रोम्या खडपात आले
परत परत
दगड पडेल.
नाही
हा मी सपोर्टला गेलाय ना, फरक नाही पडत पडला तरी.
नाही पडत नाहीत नाही
कोणता घेतोयस तू रोमेश?
आयफोन त्याला स्टिकर असला तर बस आयफोनचा.
कुठला?
माझ्याकडे स्टिकर आहे घरी.
एकच सिम असतो ना त्याला.
नाही.
हो म्हणून घेत नाहीस ना तू?
माझ्याकडे दोन सिम आहे, जिओ आयडिया. नंतर कर आता चिकन टाकताना डायरेक्ट.
नको. हा डायरेक्ट चिकनचा घे.
नको घेऊ.
मसाला रेडी आहे, आपण पाहू शकतो मस्त तेल सुटलंय त्याला. आता मसाल्यात सिक्रेट आहे, तो सांगायचा नाही.
कुठला मसाला आहे?
कुठला मसाला रे, कुठून आणला?
विनू मसाले गोव्यावर आलाय.
गोव्यावरून आणलेला विनू मसाला. आणि आता आपण त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी मगाचपासून मॅरिनेट केलेलं चिकन टाकतोय.
तिकडून तिकडून घ्यायला पाहिजे.
ह्यातच जर हे नको ठेवू.
जरा टोप भरून.
टेस्टर.
आधी मोना होता, लोकांची बोलणी सहन करायचा. आता तो आमच्यासोबत राहून राहून बोला विलायला शिकलाय.
हा, बोलायला लागला.
त्याला खरा काय खोटा काय कळायला लागलाय. नाही तर आधी होता लोकांच्या ह्याच्यावरती थंब बीम टाकायचा 100% बरोबर.
लंच कम टाकायचा.
<laughs> आत्ता मस्त आला व्हिडिओ. मग वरून घ्यायचं जरा. दिसते का तर्री? तर्री दिसते का तर्री?
इथं रोम्याला कांदा कापताना बोट नाही वाचवता आली, पण टोमॅटो कापलं नाही त्याने सक्सेसफुल एकदम.
एमी कापलाय.
बच्चाने कापला नाही.
बच्च्यानी कापलं नाही, सॉरी सॉरी.
आणि राईस बघा कसं झालं आपल्या इकडे.
आणि राईस बघा,
बासमती.
टोमॅटो लिंबू रेडी आहे.
दम लावायला आपल्याकडे तवा नाही, नाहीतर लावला.
आणि आमच्याकडे काय झालं काय, दोन ताटं सांगितलेली होती, आणली नाही. हे दोनच ताटं आणलेत झाकण म्हणून, बाकीची दोन ताटं बघा जागेवर जुगाड.
आणि इथं रोमेश दिसतोय आपल्याला,
या रोमेशनी ताटं आणली नाहीत, पण त्याच्यामुळे जागेवर जुगाड करायला लागतोय.
बच्चा. आणि ही
आमची ताटं
पत्रावळ्या.
आमची झाडं पत्रावळ्या आहेत, या
पत्रावळ्या
पत्रावळ्या.
यूज अँड थ्रोच्या पत्रावळ्या आहेत.
पैसे भेटले. पुढच्या महिन्यात माझा बर्थडे आहे.
हे लक्षद्वीपचे कुक.
वाढून घेतोय.
लाभ आहे, पाणी जास्त आलं.
भूकला लागली जोरात भूक.
आणि तिथं रोम्या काय बघत नाही मागे पुढे, भातासोबतच सुरुवात केलं नाही.
नाही बाबा, रात्रीचे खेळ चालू झाला आता इथे. घालू.
आडवी कर ही रीलसाठी.
अरे
हा, समुद्राच्या किनारी स्वतः जेवण बनवून जेवण्यात जी मजा आहे, आहा. इथे येऊन ती मजा घेण्यातच समजते काय मजा आहे ती. काय रे बच्चा?
रोम्या काय बोलायलाच मागत नाही, सुसाट सुटलाय रोम्या.
गप झोपणार आहे मी.
मध्ये सामील झालेला नवीन मित्र टोमॅटो दिलेला आहे त्याला खायला. आपण आलोय टोटल खाऱ्या पाण्यामध्ये आणि हे साहेब खाऱ्या पाण्याच्या बाजूला जे वरून झरा आहे गोड्या पाण्याचा त्याच्यामध्ये आहेत.
टोमॅटो पळवते
टोमॅटो दिलेला आहे त्याला.
पळताय की पळत
खा तू, मजा कर, पार्टी. मित्रांनो, आपल्याला कॅचेस तर जबरदस्त झाल्यात, मी तुम्हाला ते दाखवण्याचा प्रयत्न करतोच आहे, परंतु रात्रीची वेळ असल्यामुळे प्रत्येक कॅचचा व्हिडिओ शूट करणं जमलेलं नाही आहे. आणि आपण जेव्हा नाईट fishing करत असतो तेव्हा आपल्याला माहिती आहे की आपण टॉर्च वगैरे लावली तर जरा कॅचेस होण्यास प्रॉब्लेम होतो. त्यामुळे आम्ही नाईटचे सगळेच कॅचेसचे व्हिडिओ नाही केलेत, पण तुम्हाला मी केलेल्या कॅचेस दाखवतोय. नाईटला खरोखर खूप चांगला रिपोर्ट होतो आणि तो आपण बघूयात.
खाली टाकणार नाही.
जाळा कोणतरी पालवायला.
लेके का तो जाला मारे.
रमेश, कैसा लगा फिर आज का रिपोर्ट?
बढ़िया बढ़िया, बहुत मजा आया, बहुत मजा आया.
बढ़िया, क्या बढ़िया. मुराद भाई की दुआ काम आई कि नहीं?
दुआ काम आई.
barramundi पहन के आया, barramundi निकाला.
Big big game, big big game झाला इथे.
इधर बिग गेम हो गया. ये इधर कौशल है.
Uzzo full on report, uzzo tandav.
दाखवा इथे.
तांडव
तांडवनी तांडव केलाय आज.
बघा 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 बघा. आणि हा मी पण आहे त्यांच्या बरोबर, नाही तर म्हणाल तोच आहे फक्त. चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये.
Original rod वरती ओरिजिनल रिपोर्ट tandav.
हा Tandav brand of brand, लक्षात ठेवा. हे बघा.
लाईफ मध्ये दोन चार जळणारे.